अकोट तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखले जाणारे मुंडगाव हे येथील सर्वात मोठे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या केंद्रासाठी आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या प्रयत्नातून एकशे दोन रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र या रुग्णवाहिकेवरील चालक तोमर यांची बदली झाल्यानंतर तात्पुरता चालक नेमण्यात आला, परंतु कमी पगारामुळे त्यांनीही काम सोडून दिले. त्यानंतरपासून आजपर्यंत ना जिल्हा आरोग्य अधिकारी ना शासनाकडून नवीन चालकाची नेमणूक करण्यात आलेली नाही. परिणामी या प्राथमिक आरोग्य केंद्रातील सफाई कामगारच सध्या एकशे दोन रुग्णवाहिका चालवित आहे. सदर सफाई कामगाराला रुग्णवाहिका चालवण्याची परवानगी कोणी दिली याची चौकशी होणे आवश्यक आहे. या निष्काळजीपणामुळे जर गरोदर मातांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर त्यासाठी जबाबदार कोण असेल असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. या प्रकरणाची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी तसेच तातडीने पात्र चालकाची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी नारी शक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत फाउंडेशनकडून राज्याचे आरोग्यमंत्री तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करण्यात येणार आहे. सफाई कामगाराने चालवलेल्या या रुग्णवाहिकेच्या प्रत्येक ट्रिपसाठी तीनशे रुपये मानधन काढण्यात आले असल्याचे समोर आले आहे. मात्र ते नेमके कोणाच्या नावावर आणि कोणत्या अधिकाऱ्याच्या आदेशावरून काढण्यात आले हे अजूनही स्पष्ट झालेले नाही.
मुंडगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुरू असलेला गैरप्रकार थांबवण्यासाठी नारी शक्ती एकता संघर्ष फाउंडेशनच्या वतीने माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे मुंडगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या एकशे दोन या गाडीवर सफाई कामगार ही गाडी चालवत आहे. याचे पैसेसुद्धा काढण्यात येत आहेत, तेव्हा याकडे शासनाने लक्ष देण्याची मागणी नारी शक्ती संघर्ष एकता फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत आहे.